या शहराचे लोकप्रिय आमदार श्री नरेंद्रजी मेहता, या शहराच्या लोकप्रिय महापौर डिंपलजी मेहता, उपमहापौर श्री चंद्रकांतजी वैती, या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री म्हात्रे साहेब, स्थायी समितीचे सभापती, त्याचबरोबर आमचे विरोधी पक्षनेते, सभागृह नेते आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व शिवसेना, भारतीय जनता पक्ष, आरपीआयचे श्री शेळेकर गावी असल्यामुळे येऊ शकले नाही, परंतु त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. तर हे सर्व मान्यवर आणि मीरा भाईंदर शहरातील सर्व राजकीय पक्षांच्या भूमिका आणि शहरातील सर्व जे चित्र आहे ते आपल्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया असू द्या, सोशल मीडिया असू द्या किंवा प्रिंट मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणारे पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम ठाणे लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष, आरपीआय व शिवसेना युतीचे उमेदवार म्हणून राजन विचारे यांची घोषणा झाल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि गेल्या वेळेस दोन लाख बहात्तर हजारांचं जे मताधिक्य त्यांना मिळालं होतं त्याहीपेक्षा जास्त मताधिक्यानं या मतदारसंघातून निवडून येऊन परत एकदा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचे हात बळकट करण्याकरता सर्वसामान्य जनता त्यांना प्रचंड मताधिक्याने पाठवणार याची मला खात्री आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, आरपीआय आणि शिवसेनेची युती होती, परंतु त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये काही जागांच्या अदलाबदलीच्या वादामध्ये किंवा इतर काही गोष्टींमुळे ती युती होऊ शकली नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिवसेनेनं आपली वेगळी चूल जरी मांडली होती तरी सुद्धा झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकशे बावीस सीट या भारतीय जनता पक्ष आणि त्रेसष्ट सीट शिवसेनेला मिळाले असल्या कारणानं परत राज्यामध्ये युतीचं सरकार स्थापन झालं आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि त्यानंतर ठाणे जिल्ह्याची जबाबदारी ज्यांच्यावर दिली आमचे नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे ही जबाबदारी आली होती. त्यानंतर झालेल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये, जिल्हा परिषदांमध्ये, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि नगर परिषदांमध्ये भाजप आणि सेना वेगवेगळी लढली होती. तशाच पद्धतीची भूमिका ही मीरा भाईंदर शहरामध्ये झाली आणि मीरा भाईंदर शहरामध्ये भाजप सेना ही वेगवेगळी लढली आणि विरोधी पक्षाच्या बाकावर शिवसेना बसली आणि सत्ताधारी म्हणून भारतीय जनता पक्षाच्या महापौर बसल्या. आता त्यानंतरच्या घडामोडी आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी उद्धवजींबरोबर चर्चा करून परत एकदा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर या महाराष्ट्रामध्ये सेना आणि भाजपची युती निर्माण केली आणि त्यानंतर आदरणीय अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी मातोश्री निवासस्थानी जाऊन आदरणीय उद्धवजींबरोबर युतीची घोषणा केली आणि त्यानंतर राज्यामध्ये आता शिवसेना तेवीस जागांवर तर पंचवीस जागांवर लोकसभेच्या भारतीय जनता पक्ष निवडणूक लढवत आहे. दोन जागांच्या घोषणा होणं बाकी आहे, परंतु त्या सुद्धा दोन दिवसामध्ये निश्चितपणे होतील याची मला खात्री आहे. शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती जशी देशात आणि राज्यात झाली तशाच पद्धतीची युती ही मीरा भाईंदर शहरामध्ये सर्व ठिकाणी व्हावी ही आमच्या सर्व नेत्यांची जी आशा होती आणि त्यामुळे आमच्या सर्व नेत्यांनी ह्या मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये सुद्धा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती व्हावी, जेणेकरून लोकसभेच्या निवडणुका आणि आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांचं, लोकप्रतिनिधींचा आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांचा बलोमिलन कसं काय होईल याची खात्री तुम्ही ह्या अशा प्रकारचे आदेश मला आणि नरेंद्र मेहता यांना दिले. त्यानंतर आम्ही खासदार श्री राजन विचारे, मी व नरेंद्र मेहता आम्ही चर्चा केली आणि चर्चेमध्ये असं आम्ही निष्कर्ष काढला की जर लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आपण युती करत असतो तर विधानसभेच्या निवडणुकांमध्ये येणाऱ्या आगामी आणि त्याचबरोबर महापालिकेच्या निवडणुकांमध्ये जे आता आम्ही महापालिकेमध्ये आहोत एकत्रित जर बसलो तर वादविवादाला कुठलेही कारण मिळणार नाही आणि प्रामुख्यानं सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी या वादविवादामुळे जे काही दुसऱ्या घडामोडी घडतात त्यामुळे ते प्रश्न प्रलंबित राहू नये यासाठी महापालिकेमध्ये सुद्धा आपण एकत्र बसणं गरजेचं आहे. उदाहरण जर झालं, आता लोकसभेच्या आचारसंहिता संपल्यानंतर या मीरा भाईंदर शहरामध्ये आम्ही दोन्ही आमदारांनी आणि इतर लोकप्रतिनिधींनी आणि खासदारांनी केलेल्या प्रयत्नांमुळे मेट्रो येणार आहे, त्याचबरोबर मेट्रोचं भूमिपूजन आहे, घोडबंदर किल्ला आहे, त्याचबरोबर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक चांगल्या प्रकारचं स्मारक शहरामध्ये निर्माण करतोय, बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक निर्माण करतोय, अनेक असे प्रश्न, प्रमोद महाजनांचं स्मारक आम्ही निर्माण करतोय, अनेक असे प्रकल्प आहेत. आमच्या दहिसर चेक नाक्यावर होत असलेलं नाट्यगृहाचं उद्घाटन आपल्याला विधानसभेच्या निवडणुकांच्या पूर्वी करायचं आहे. त्यामुळे अनेक असे प्रकल्प आहेत की ते प्रकल्प राज्यामध्ये असलेल्या शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीमुळे साकारण्यात येणार आहे. शिवसृष्टी आहे घोडबंदरला, असे अनेक प्रकल्प जे काही माझ्या प्रयत्नांमुळे होत आहे, काही प्रकल्प नरेंद्र मेहता यांच्या प्रकल्पाने प्रयत्नाने होत आहे, काही प्रकल्प आमचे खासदार राजन विचारे यांच्या प्रयत्नाने होत आहे. त्याला कुठेही गालबोट लागू नये आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रश्न आहेत किंवा सर्वसामान्य जनतेची जी कामं आहेत ते कामाचा खोळंबा होऊ नये यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये, नगरसेवकांमध्ये, लोकप्रतिनिधींमध्ये समन्वय साधण्याकरता आमच्या वरिष्ठांच्या आदेशानुसार मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही एकत्रितपणे बसण्याचं आतापासून ठरवलेलं आहे आणि त्यासाठी ही पत्रकार परिषद आम्ही घेतोय. लोकसभा निवडणुका एक महिन्यावर आलेल्या आहे आणि आम्हाला खात्री आहे की तीन महानगरपालिका या ठिकाणी लागतात, नवी मुंबई महापालिका, ठाणे महापालिका. नवी मुंबई महानगरपालिकेचे दोन मतदारसंघ, ठाणे महानगरपालिकेमध्ये अडीच मतदारसंघ आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये दीड मतदारसंघ, म्हणजे जवळजवळ सहा ते सव्वा सहा लाख मतदार या मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये असल्याकारणानं जास्तीत जास्त ह्या तिन्ही महापालिकांमध्ये जास्तीत जास्त मताधिक्य या मीरा भाईंदर शहरातून देण्याचा आमचा प्रयत्न शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा आहे आणि तशी खात्री आम्ही दोघेही ह्या प्रसंगी देऊ. मी परत एकदा आपण ह्या ठिकाणी सर्वजण आल्याबद्दल आपल्या मनापासून आभार मानतो. ठीक आहे, भविष्यामध्ये थोड्याफार बातम्या आपल्याला कमी मिळतील, परंतु चांगल्या बातम्या आणि शहराच्या दृष्टिकोनातल्या योग्य बातम्या आणि शहरामध्ये विकासाचं पर्व देण्याचा प्रयत्न आम्ही ह्या मंचावर बसलेले सर्वजण देऊ अशी खात्री बाळगतो. आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि नरेंद्र मेहता यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पत्रकारांना मार्गदर्शन करावं.
आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित या लोकसभा क्षेत्राचे उमेदवार आणि खासदार राजनजी विचारे, माझे सहकारी आणि माझे मित्र आमदार प्रतापजी सरनाईक, महापौर डिंपलजी मेहता, उपमहापौर चंद्रकांतजी वैती, जिल्ह्याचे अध्यक्ष हेमंतजी म्हात्रे, स्टँडिंगचे चेअरमॅन रवीजी व्यास, विरोधी पक्षनेता राजू भोईरजी, सर्व शिवसेनाचे पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी, सर्व उपस्थित पत्रकार बंधू, सर्वप्रथम सर्व पत्रकारांचं आम्ही, कारण ही संयुक्त पत्रकार परिषद आहे, या भारतीय जनता पक्षाच्या वतीने पण आपण सर्वांचं मी स्वागत करतो आपण आल्याबद्दल. मीरा भाईंदर शहर हा असं बघितलं तर मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं जनताचं शहर आहे आणि या महापालिकामध्ये गेल्या एक वर्षापूर्वी निवडणुकामध्ये हे नागरिकांनी तो प्रेम आणि स्नेह पण दिलं मताच्या माध्यमातून. आणि आता युतीचे उमेदवार राजन विचारेजी हे निर्णय झाल्यानंतर असं वाटलं की आता पूर्ण ताकदीने मेहनत करायला पाहिजे, कारण कितीही काही असलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी व्हावं यासाठी सर्वांचा प्रयत्न आहे. आणि राजन विचारेजी ज्या पद्धतीने सर्वांना घेऊन जाण्याची भूमिकामध्ये काम केलं त्या निमित्ताने आम्हालाही असं वाटतं की आता त्याने अजून यापुढे जास्त मतांनी निवडून यावं. आणि मला खात्री आहे की कमीत कमी मीरा भाईंदरमधनं, कारण की बाकी सरनाईक साहेब, राजन विचारेजी हे सर्व ठाणा इतर भागाचं नेतृत्व करतात, मीरा भाईंदरमध्ये मला खात्री आहे की आम्ही कमीत कमी एक लाख मतांचं तरी लीड या शहरातनं घेऊ असं आमची खात्री आहे. आणि जसं सरनाईक साहेबांनी सांगितलं की आता कारण की लोकसभा निवडणूकमध्ये युती आहे, विधानसभेला सुद्धा होणार आहे आणि महानगरपालिकामध्ये वेगळं बसणं हे असं कुठेतरी मेसेज जातो की आम्ही लोकांबरोबर खेळी खेळतो, कारण आमचे विचारधारा एक एक आहेत, परंतु काही विषयावर सभागृहात भांडत असतो तर लोकांना चुकीचा मेसेज जातो, म्हणून त्यासाठी तोही आम्ही निर्णय घेतला की आपली विचारधारा एक आहे तर मग कामाची पद्धत पण एकच असली पाहिजे, कारण शेवटी एकच हेतू आहे की शहराचा विकास व्हावा. आणि यासाठी आम्ही तोही निर्णय घेतला की महापालिकामध्ये पण आपण एकत्र सर्व निर्णय घ्यायचं, एकत्र बसायचं आणि एकत्र कामकाज करायचं, अशा युतीच्या माध्यमातून महानगरपालिका चालेल अशा प्रकारचं कामकाज यापुढे करायचं असं निर्णय भारतीय जनता पक्षाच्याही बैठकमध्ये आम्ही ठरवलं. त्यानंतर सरनाईक साहेब, खासदार साहेब आणि वरिष्ठांची चर्चा करून हा निर्णय सुद्धा घेतलेला आहे, जेणेकरून त्यामध्ये लोकांनी आमच्यात खळा टाकू नये आणि या शहराचा विकास अजून गतीने व्हावं. आणि नक्कीच जे सरनाईक साहेबांनी सांगितलं की बरीचशी कामं अशी आहेत ज्यामध्ये दोघांचा हातभार लागलं तर कामं फटाफट होतील आणि आम्हाला विश्वास आहे की अजून गतीने ह्या शहराचा विकास होतील. आमदार खासदार सगळे आपले असले की शहराला आपला मग केंद्र शासनाची काही कामं असतील, राज्य सरकारची काही कामं असतील, महापालिका असतील, ज्यावेळी या सर्व ठिकाणी शासन आणि लोकप्रतिनिधी एकाच विचारधाराचे असतात तर नक्कीच त्या शहराचा विकास कोणी थांबवू शकत नाही. आणि त्यासाठी आज ही बैठक बोलवली आणि जाहीररित्या आता आम्ही पूर्ण ताकदीने राजन विचारेजी यांच्या प्रचाराला आजपासून आम्ही लागणार आहोत आणि पूर्ण ताकदीने जसं आम्ही सांगितलं, रिझल्ट आल्यानंतर आपल्याला ते विश्वास बसेल की आज जे आम्ही आकडे सांगितलं की एक लाख मतांनी ते या शहरातनं लीड घेईल, आम्हाला ही खात्री आहे. आणि मी परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या वतीने, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, या शहराच्या वतीने राजन विचारेजी यांना मनापासून शुभेच्छा देतो.
खासदार श्री राजन विचारे यांना मी विनंती करेल त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आज या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व पत्रकार बंधू आणि या मंचकावरती उपस्थित असलेले आमचे संपर्क प्रमुख श्री प्रतापजी सरनाईक साहेब, आमचे आमदार आदरणीय नरेंद्र मेहताजी, आमच्या प्रथम नागरिक महापौर आदरणीय श्री डिंपल मेहता मॅडम, त्याचबरोबर आमचे सन्माननीय या मंचकावर असलेले श्री उपमहापौर चंद्रकांतजी वैती, राजू भोईरजी, रवी व्यास, आमचे विक्रम प्रताप सिंगजी, लक्ष्मण जंगम, आमचे बी जे पीचे अध्यक्ष हेमंतजी म्हात्रे, त्याचबरोबर हसमुख गहलोतजी, ध्रुवकिशोर पाटील, अनिल भोसले, प्रवीण पाटील, प्रशांत पालांडे, स्नेहलताई, शैलेश पांडे आणि नीलम धवण आणि श्रेया साळवी मॅडम. सर्वप्रथम मी या मला गेल्या पाच वर्षामध्ये आपण सर्व पत्रकारांच्या साक्षीने मी या मीरा भाईंदरमध्ये म्हणजे पाच वर्षापूर्वी निवडून आल्यानंतर या संबंध मीरा भाईंदरमध्ये मग ते महापालिकेच्या वतीने असेल, माझ्या खासदार निधीतून असेल, त्यानंतर केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. गेल्या वेळेसुद्धा या मीरा भाईंदरमध्ये मी शिवसेना भाजप युतीचाच उमेदवार होतो आणि त्यावेळेला मी नवीन असल्या कारणाने राजकारणात नवीन नाही, पण मी सुद्धा पस्तीस वर्ष या राजकारणामध्ये मी काम केलेलं आहे. मी साधा शाखा प्रमुख होतो, चार वेळा नगरसेवक होतो, सभागृह नेता, स्टँडिंग कमिटी चेअरमन, महापौर, आमदार, खासदार म्हणून काम केलेलं आहे. आणि मी या तिन्ही महानगरपालिकेचा अभ्यास करून पाच वर्षामध्ये जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी जी काही कामं आहेत ते आपल्यासमोर मी ठेवेनच. मग ते रेल्वेचं असेल, आपले दोन्ही रेल्वे स्टेशन्स असतील, मला वाटतं मॅक्झिमम तिथे सुविधा देण्याचं काम आपण केलेलं आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून एम सी जी डी एम असेल, त्याचबरोबर त्या उत्तर परिसरामध्ये सदा जेटी असेल, त्यानंतर बंधारे असतील किंवा दीपस्तंभ किंवा इतर ज्या ज्या काही केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना असतील त्या आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. मेट्रो असेल, हे सर्व शेवटी शिवसेना भाजप युतीच्या माध्यमातून या गेल्या साडेचार वर्षामध्ये आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारमध्ये असेल, राज्यामध्ये आपले आदरणीय मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब असेल, यांच्या माध्यमातून या शहराचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने या साडेचार वर्षामध्ये कामं झालेली आहेत ते आपल्या डोळ्यासमोर असेल. मग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर रेल्वेचा प्रश्न असेल किंवा इतर जी काही महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल किंवा खासदार निधी या माध्यमातून असेल, नक्कीच या मीरा भाईंदरला आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला खात्री आहे की की या पाच वर्षामध्ये कुठेही या विकासाच्या कामासाठी कुठे कमी पडलेलं नसेल. आपण सुद्धा आपलं सुद्धा मार्गदर्शन आम्ही घेतच असतो. आणि परत एकदा मला या ठाणे लोकसभेचा दुसऱ्यांदा खासदार म्हणून शिवसेना भाजप युतीचा उमेदवार म्हणून मला ही संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचा मी नक्कीच आपला सर्वांचा विश्वास सार्थ ठेवेल, कारण तुम्ही सुद्धा मतदार आहेत माझे. त्यामुळे या मीरा भाईंदरमध्ये एक चांगली हे होतं आहे की केंद्रामध्ये आमची युती आहे, राज्यात युती आहे आणि महानगरपालिकेच्या ह्याच्यात नाही आहे. म्हणून आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या सर्व मंडळींनी सांगितलं की बाबा आपल्याला इथे सुद्धा युती करा आणि त्या माध्यमातून सर्वांच्या आदेशाने आज आम्ही सर्व एकत्रितरित्या काम करणार आहोत. आज या विभागाला दोन आमदार आणि एक खासदार, महानगरपालिकेतले सर्व आमचे सन्माननीय नगरसेवक, आज जर तुम्ही बघितलं या मीरा भाईंदरमध्ये महानगरपालिकेमध्ये एकसष्ट नगरसेवक बीजेपीचे आहेत, शिवसेनेचे जवळजवळ बावीस नगरसेवक आहेत. हे सर्व जर एकत्रितरित्या काम केलं तर या शहराचा विकास.
नक्कीच चांगला होऊ शकतो. या शहराच्या जे जे काही प्रश्न राहिलेले आहेत ते आम्ही सर्व मिळून एकत्र सोडू असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तुम्हाला काही विचारायचं नाही असं समजून
आता तुम्ही घोषित केलं की मीरा भाईंदर महानगरपालिकेत युती झालेली आहे तुमची, विरोधी पक्षनेतेपद सोडणार का?
महापालिकेमध्ये एकत्रितपणे बसण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. पदाची काही देवाणघेवाण किंवा त्या संदर्भात आम्ही काही चर्चा केलेली नाही. तसं महापौर म्हणजे नरेंद्र मेहतांचं मन फार मोठं आहे, कदाचित आम्हाला महापौर पद सुद्धा ते देऊ शकतील, परंतु आम्ही काही तशी मागणी केलेली नाही आहे आणि काय पदाचं काय देवाणघेवाण काही चर्चा झालेली नाही, त्यामुळे कुठलं पद सोडायचं आणि कुठलं पद द्यायचं असं काही ठरलेलं नाही.
विरोध कायम विरोध कायम राहणार
प्रश्न प्रश्न असा आहे की युती झाल्यानंतर आपसात तुम्हाला एकत्र बसायचं आहे, तर मग विरोधी पक्ष नेत्याची गरज काय?
विरोध कायम राहणार याचा.
मी काय सांगितलं तुम्हाला, नरेंद्र मेहतांचं मन किती मोठं आहे हे तुम्हाला मी सांगितलं.
विरोध काय म्हणजे विरोधी पक्ष म्हणजे नेमकं काय?
त्यामुळे उद्या भविष्यामध्ये जर आम्हाला एखादं पद दिलं, ऐका हो जरा, ऐका जरा, तुम्ही प्रश्न विचारा, आम्ही उत्तर देऊ.
प्रश्न दुसरा आहे, हा प्रश्न भाजपतर्फे शिवसेनेचा आहे.
माझं असं म्हणणं आहे की पदाची देवाणघेवाणीच्या संदर्भात आमची कुठली चर्चा झाली नाही. फक्त कार्यकर्त्यांमध्ये, नगरसेवकांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये मनो मनोमिलनाचा आम्ही हा पहिला प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि मी मगाशी तसंच म्हणालो, पदाचा काही देवाणघेवाण नाही, त्यांचं मन मोठे, त्यांनी जर ठरवलं तर आम्ही अदलाबदली करू, काही हरकत नाही.
नाही पण आता
मागे काय त्यांचं मन मोठं नव्हतं असं म्हणायचं.
त्यांचं मन किती मोठं आहे हे आता युती झाल्यानंतर आम्हाला कळेल असं.
नाही नाही मनोमिलन झाल्यानंतर देखील फोडाफाडीचे राजकारण चालू आहे, तर आता पुढे काय होणार आपण? आपले एक नगरसेवक, सेनेचे नगरसेवक भाजपमध्ये गेले,
आता आता नाही, तुम्ही कदाचित ते त्या नगरसेवकाचं पत्र वाचलं असणार, तिने सांगितलं
नंतर पण तिला पत्र दिलं.
त्याच्यानंतरचं पण पत्र वाचलंय.
हो, ते आता नाही, ते आम्ही रजिस्टर रेडीने पाठवलं होतं, त्यांचं पत्र नंतर आलं, परंतु त्यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की मी कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही.
ते आता
ठीक आहे, कायदेशीर कायदेशीर प्रक्रिया ती कोकण आयुक्तांकडे चालू आहे, पण आमच्या दृष्टीने तो विषय संपवलेला आहे.
आता त्या युतीच्या नगरसेवक म्हणून ओळखले.